जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे श्री तुकारामभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाबे देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याविरुद्ध घरणिकेचा राजा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो, या लढतीमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व सोन्या या गाडीचा विजय झाला. तर मित्रांनो, जेव्हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व सोन्याची गाडी फायनलसाठी पात्र होते त्यावेळेस विठ्ठल नानांसाठी संदीप कारंडे सोमतई फलटण यांच्याकडून तब्बल एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमकं विठ्ठल नाना यांना किती रकमेचं बक्षीस देण्यात आलं आहे ते.
या ठिकाणी सानिका संदीप कारंडे सोमंथळी यांच्याकडून विठ्ठल नानांसाठी या ठिकाणी 25,000 रुपयाचं रोख बक्षीस ऑनलाईन आलंय आणि ऑनलाईनचा स्क्रीनशॉट इथं माझ्याकडे आहे.